ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली पश्चिम कुंभारखानापाडा परिसरात रात्रीच्या वेळेस दहा ते बारा जणांच्या टोळीने दगडफेक आणि तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. प्रशांत पाटील यांच्या मालकीचे काही दुकाने गेल्या चाळीस वर्षांपासून या भागात आहेत. मात्र या दुकानाला लागून एका मोठ्या विकासकाचं इमारतीचं काम सुरू आहे. प्रशांत पाटील यांच्या दुकानामुळे विकास कामात अडथळा निर्माण होत असल्यानं चार तारखेला रात्री गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पाठवून त्यांच्या जागेत तोडफोड आणि दगडफेक केल्याचा आरोप प्रशांत पाटील यांच्याकडून करण्यात आलाय. या घटनेचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून प्रशांत पाटील यांनी या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची तक्रार स्वीकारली गेली नाही. त्यामुळे त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे दाद मागितली आहे. या घटनेमुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी तातडीने कारवाई करण्याची मागणी होतीये.
माझं नाव प्रशांत जनार्दन पाटील आहे. मी डोंबिवली वेस्टला नवापाडा येथे राहतो आणि इकडे माझे अकरा बारा शॉप आहेत. तिथे रात्रीच्या वेळी दहा ते बारा गुंडे लोक दहशत माजवण्यासाठी आले होते आणि ह्याने या लोकांनी माझे कंपाऊंड तोडलेलं आहे, माझ्या जागे हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या ऑफिसवर दगडफेक दगडफेकसुद्धा केलेली आहे आणि माझ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर पण नुकस त्यांचं एक नुकसान झालेलं आहे. तर हे त्रास मला खूप पूर्वीपासून होत चाललेला आहे बिल्डरचा. तर माझं एकच म्हणणं आहे की मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊनसुद्धा माझी कंप्लेंट हो घेत नाही पोलीस. याचं कारण का मला अजून काय समजलं नाही आहे. मला माझ्या जीवाला धोका आहे म्हणून मी कंप्लेंट दिलेली आहे, पण पोलीस काही कारवाई करत नाही. कारण मी रात्री अपरात्री घराच्या बाहेर निघत असतो. उद्या जर मला माझ्या जीवाला काय झालं तर माझ्या कुटुंबाला धोका आहे बिल्डर लोकांपासून. तर कृपया मला बिल्ड पोलिसांवर कंप्लेंट केली आहे, पण त्यांनी कृपया सहकार्य करावं मला की नोंद करून घ्यावा आणि हे दहशत माजवण्याचा प्रयत्न करा. रात्री अपरात्री तोडफोड या गुंडे पाठवता हे प्रकार थोडं थांबलं पाहिजे कुठेतरी.
तुम्ही वेळ आली.
सर, मी गेलो होतो दोन तीन वेळा जाऊन आलो पोलीस स्टेशनला, विष्णुनगर पोलीस स्टेशनला, पण माझी तक्रार घेतली नाही. लेखी दिली तरी पण नाही. पण मला त्यांना सांगितलं माझी गुन्हा नोंद करा, कलम का असेल ते लावून टाका. पण ते बोलले तुम्ही न्यायला भेटा, त्याला भेटा, इकडे तिकडे उडवा उडवा उडवीची उत्तरं दिली त्यांनी मला. आणि हे प्रकरण जबाब दिला मिटून टाकलं. मागच्या दोन तीन वेळा असं झालेलं आहे. मी दोन तीन वेळा अर्ज दिलेला आहे पोलीस स्टेशनला, पण ह्याच्यावर काय कारवाई केलीच नाही विष्णू पोलीस स्टेशनने.
तुमच्याकडे काय पुरावा, सी सी टी व्ही वगैरे आहे?
हां सर, माझ्याकडे सी सी टी व्हीची मी फुटेज पण दिलेली आहे, डी सी पी ऑफिसला दिलेली आहे, सी पी ऑफिसला पण दिलेली आहे आणि विष्णुनगर पोलीस स्टेशनला पण दिलेली आहे. आज नऊ तारीख आहे, आज पण दिलेली आहे, सात तारखेला पण दिलेली आहे. माझं म्हणणं असंच आहे की मला घाबरवण्याचा प्रयत्न जो करता, दहशत माजवण्याचा प्रयत्न करतो बिल्डर, हे कुठं थांबलं पाहिजे.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.